सो आजच्या ब्लॉगमध्ये आमच्या नवीन घरामधला आमचा पहिला दिवस कसा सुरुवात केला, इथून जी सामानाची ऑर्डर केली होती ती, मग आज पहिल्या दिवसाचं जेवण, गोडधोड काय केलं आणि आमच्या इथला एरिया कसा आहे ते तिथले फोटोज थोडेफार टाकलेले आहेत. म्हणजे जिम्नॅशियम आहे, तळं आहे, तळ्यामध्ये म्हणतात ॲलिगेटर आहे, माहीत नाही, ते दिसलं तर ते टाकेलच. आणि अजून भरपूरशा गोष्टी आहेत जे मी या व्हिडिओमध्ये टाकल्या आहेत. So keep watching.
Good morning all.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to USA, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
So आमच्या नवीन घराच्या इथून सकाळ सकाळ मी तुमच्याशी बोलते. सकाळी 8 वाजता आम्ही आज सामान मागवलं होतं. पाण्याच्या बॉटल्स, 2 ट्रेक्स आणि भरपूर काही नॉर्मल लागणारं सामान, जसं ॲपल्स पिल्लूसाठी वगैरे आम्हाला, आणि बरंचसं सामान आहे. तो बटाटे, दूध, ऑइल, कोल्ड्रिंक, मिरच्या. आता लवंगी मिरची तर मिळणार नाही, सो हीच मिरची, सिमला मिरची सँडविचसाठी वगैरे, आलं, कोबी, चिकन मागवलं आज संडेसाठी, कांदे आहेत, व्हीट फ्लोर आहे, हे एवढंच आहे 5 की 6 डॉलरचं. आणि हे रेड ओनियन्स पण मागवलेत मी, म्हणजे दोन्ही टेस्ट करून बघणार आहे, कुठले चांगले वाटतील खायला ते पुढे मागवणार आहे.
कॅचअप आहे, टाईड आहे, बटर आहे, हे एवढंसं लसूण आहे, अंडी आहेत 18, चीज आहे, साखर आहे, हे ब्रेड आहेत वेगवेगळे सँडविचचे आणि नॉर्मल.
सो हे सामान दिसतं एवढं, त्याचंच बिल आलं आहे जवळपास $100.
त्याच्यानंतर संध्याकाळी थोडं आम्ही खाली जाऊन एरिया चेक केला, कुठे कचऱ्याचे पेटी वगैरे आहेत, कचरा टाकायचा किंवा अजून सामान किंवा काय गोष्टी आहेत तिथे सगळं चेक केलं.
सो हा आमच्या इथला एरिया आहे. हे सर्व्हिस सेंटर आहे, इकडे पुढे पोस्ट ऑफिस आहे.
मग जाऊन आम्ही पोस्ट ऑफिस चेक केलं, कारण आम्ही तिकडनं रिक्वेस्ट दिली होती न्यूयॉर्कवरनं ॲड्रेस चेंजची. सो मग पोस्ट ऑफिसमध्ये आमचं पोस्ट बॉक्स आम्ही चेक केला, त्यात आमचं कन्फर्मेशन आलं होतं इकडचं ॲड्रेससाठीचं. सो माझ्या बिल्डिंगसमोरच हे इलेक्ट्रिक आमचं कार वॉशिंगसाठी सगळ्या रेसिडेंटसाठी आहे दिलेलं. त्याच्यानंतर इकडे पेटसाठी म्हणजे कुत्रे मांजरी काही पण पेट असतील त्यांच्या जे जे वेस्ट असतं ते टाकण्यासाठी कचरा पेटी आहे, दुसरीकडे कुठे टाकू शकत नाही, त्याच्यातच तुम्हाला टाकायला लागते, ते होतं.
आणि एरियामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा कचरापेटी इन्स्टॉल केल्या होत्या. घरातले खराब शूज, कपडे टाकण्यासाठी एक कचरापेटी वेगळी, नंतर बाकीचे वेगवेगळे कचरा टाकण्यासाठी वेगवेगळ्या कचरापेट्या दिलेल्या आहेत त्यांनी. आणि पेपर्स दिले आमच्याकडे SOP, ज्याच्यात त्यांनी सगळं मेन्शन केलेलं आहे की कुठला कचरा कशात टाकायचा आहे. तर ह्या शू आणि क्लोथ कलेक्शन बॉक्समध्ये थोडेफार यूज करण्यासारखे जे कपडे असतील, जे गरजूंना आपण देऊ शकतो, ते ह्याच्यात जमा करून ठेवायला आहेत. आणि हे सगळीकडे आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. आणि इकडे फ्लोरिडामध्ये ऊन खूप जास्त कडक पडतं, त्याच्यामुळे बरेचसे लोक सोलार पॅनल्स यूज करतात वेगवेगळ्या गोष्टींसाठी. इकडे ही बाईक पण सोलार पॅनलने चार्ज करत होते. तर पुढे जाऊन इकडे हे टेनिस कोर्ट आहे आणि त्याच्याच साईडला एक मोठं तळं आहे ॲक्च्युली. इथे म्हणतात की ॲलिगेटर्स वगैरे असतात. अजून काय मला दिसले नाही आहेत, बट बघूया. <laughs> थोडं जपूनच राहायचं आहे. आणि रेसिडेंटसाठी हे पूल एरिया आहे, छान आहे तो एरिया. आणि रेसिडेंटसाठी जिम पण दिलेला आहे इन हाऊस. पहिल्या दिवशी काही गोडधोड पाहिजे बाप्पाला म्हणून खीर बनवली आणि पिल्लूला त्याचा आवडता आलू पराठा, म्हणजे बटाटाची भाजी स्टफ केलेला पराठा बनवला आणि आम्हाला साधी चपाती खीरसोबत आणि थोडीशी बटाट्याची भाजी. असं साधंसं जेवण पहिल्या दिवशी आम्ही केलं. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि like, share and subscribe. Thank you.